वृषभ रास. वृषभ राशीचा स्वामी शुक्र व त्या शुक्राची स्थिरता, सौंदर्य, शांतता आणि भौतिक समृद्धीकडे झुकणारी ऊर्जा ह्या आठवड्यात विशेषत्वाने सक्रिय होणार आहे. हा आठवडा तुमच्यासाठी अनेक परिवर्तनाचे, अंतर्मनातील जाणीवांचे, काही महत्त्वाच्या निर्णयांचे आणि आंतरिक बळ वाढवणाऱ्या घटना ह्या आठवड्यात घडणार आहेत. वृषभ राशीचे लोक सहसा स्थिर, संयमी, शांत आणि व्यवहारकुशल असतात, पण या आठवड्यात तुम्हाला तुमच्या या गुणांची अधिक कसोटी लागणार आहे. कधीकधी बाहेरून शांत दिसणाऱ्या परिस्थितीतही काही आव्हाने दडलेली असतात आणि त्या आव्हानांची जाणीव होणे म्हणजेच योग्य दिशेने तुमची पावलं पडत आहेत हे जाणून घ्या. पुढील सात दिवस ग्रहांची ऊर्जा तुम्हाला एक मोठा संदेश देणार आहे. तुम्ही स्वतःला थांबवू नका. या आठवड्यात वृषभ राशीच्या जीवनात तीन मुख्य बदल घडतील. मनातील धडधड वाढेल, धाडस करण्याची वेळ येईल आणि काही संबंध, काही कामे, काही विचार नव्या आकारात रूपांतरित होतील. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने तुमची प्रवृत्ती स्थिर असून ती तुम्हाला फायदेकारक ठरेल. नोकरीत असाल तर काही वेळा ताण जाणवेल, पण हा ताण तात्पुरता असेल आणि कामाचा वेग वाढवण्यासाठी तुम्हाला स्वतःहून पुढे सरकावे लागेल. तुम्ही सहसा एकाच वेळी अनेक कामे शांतपणे सांभाळता, परंतु या आठवड्यात कामाचे ओझे थोडे जास्त असू शकते. वरिष्ठांची अपेक्षा वाढलेली असेल, त्यामुळे तुमच्या कामाच्या चौकशी किंवा तपासणी वाढू शकते. पण याच काळात तुमचे कौशल्य आणि तुमची काम करण्याची पद्धत इतरांच्या दृष्टीस पडून तुमच्याबद्दल आदर लोकांच्या मनात निर्माण होईल. नवीन प्रोजेक्ट, नवीन जबाबदारी किंवा महत्त्वाचा प्रस्ताव तुम्हाला मिळू शकतो. तुमच्या स्थिर आणि व्यवस्थित विचारसरणीचा फायदा तुम्हाला नक्कीच मिळेल. व्यवसाय करणाऱ्या वृषभ राशीच्या लोकांसाठी आठवडा संधी आणि सावधगिरी यांचा संयम असून नवे व्यवहार चांगले दिसत असले तरी त्यात घाई करू नका. भागीदारीत काही गैरसमज वाढू शकतात आणि त्याकडे शांततेने पाहण्याची गरज आहे. नवीन व्यावसायिक प्रस्ताव मिळतील. विशेषतः चांगल्या ओळखीतून लोकांकडून या आठवड्यात तुमच्या बोलण्याला लोक महत्त्व देतील, त्यामुळे चर्चेत तुमचा प्रभाव टिकून राहील. पण कोणतेही निर्णय केवळ भावनेवर आधारित राहून घेऊ नका. आर्थिक बाबतीत काही सुधारणा आणि काही अडथळे असे मिश्रित वातावरण असेल. खर्च वाढणार असून विशेषतः घरगुती कामे, इलेक्ट्रॉनिक वस्तू दुरुस्ती, प्रवास किंवा कौटुंबिक प्रसंग यावर खर्च या आठवड्यात वाढण्याची शक्यता आहे. तेव्हा त्याचं योग्य नियोजन आधीपासूनच करा. तुम्हाला कुठून तरी अपेक्षित रक्कम मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे आर्थिक स्थिती तितकीशी ढासळणार नाही. भूतकाळातील काही गुंतवणुकीचा फायदा या आठवड्यात मिळू शकतो. विशेषतः सोने, शेअर्स आणि जमीन व्यवहारात तुम्हाला सकारात्मक परतावा मिळू शकतो. कोणतेही आर्थिक व्यवहार लपून छपून करू नका. स्पष्टता राखा, पारदर्शकता ठेवा. या आठवड्यात नातेसंबंध अतिशय नाजूक असतील. वृषभ राशीचे लोक भावनिकदृष्ट्या खूप खोल असतात. त्यांच्या प्रेमात स्थिरता असते आणि नात्यात नितांत गरजही असते. विवाहित व्यक्तींनी ह्या आठवड्यात जोडीदाराशी बोलताना थोडी काळजी, थोडा संयम ठेवणे आवश्यक आहे. गैरसमज ही छोटीशी गोष्ट मोठी होऊ शकते. प्रेमसंबंधात असाल तर आठवडा संवादासाठी उत्तम असून मनात दडलेले विचार स्पष्टपणे मांडणे आवश्यक आहे. अविवाहितांना एखाद्या व्यक्तीबद्दल आकर्षण वाटू शकते किंवा पूर्वीची ओळख पुन्हा सक्रिय होऊ शकते. प्रेमसंबंधातील सकारात्मकता वाढेल, पण त्याचवेळी नात्यांमध्ये वास्तविकता स्वीकारण्याची वेळही येऊ शकते.
कुटुंबात एखाद्या मोठ्या व्यक्तीचे मत किंवा सल्ला अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. घरातील वातावरण साधारण शांत, काही संवेदनशील गोष्टींवर चर्चा या आठवड्यात घडू शकते. आरोग्याच्या दृष्टीने आठवडा मिश्र स्वरूपाचा राहणार असून शरीरातील ऊर्जा सामान्यांपेक्षा कमी जाणवू शकते. गळा, मान, खांदे, पोट किंवा रक्तदाबाशी संबंधित तक्रारी या आठवड्यात जाणवू शकतात, त्या त्याकडे दुर्लक्ष करू नका. या आठवड्यात तुम्ही स्वतःला जरा आराम देणं आवश्यक आहे. सतत काम करत राहता आणि शरीराचा थकवा शेवटी मनावर येतो, त्यामुळे शरीराकडे लक्ष देणे अत्यंत आवश्यक असून पाण्याचे प्रमाण वाढवा, उशिरा झोपणे टाळा आणि गरजेपेक्षा जास्त ताण घेऊ नका. या आठवड्यात तुम्ही जास्त बोलल्याने तुम्हाला थकवा जाणवू शकतो, त्यामुळे संवादात संयम ठेवा. जिथे गरज आहे तिथेच बोला. आध्यात्मिकदृष्ट्या हा आठवडा महत्त्वाचा असून वृषभ राशीच्या जीवनात अध्यात्म हे मनाला शांत देणारे माध्यम आहे. दिव्याच्या प्रकाशाकडे शांतपणे पाहत केलेले ध्यान तुम्हाला या आठवड्यात अत्यंत लाभदायक ठरेल. मनातले दडपण कमी होईल आणि निर्णय घेण्याची क्षमता देखील वाढेल. घरात थोडेसे सुगंधित धूप लावल्याने मानसिक स्थिरता मिळू शकते. तुमच्या घरात किंवा कार्यस्थळी तुम्ही दोन किंवा तीन मिनिटे शांत शांत राहिल्यास किंवा शांततेने ध्यान केल्यास तुमचे चित्त स्थिर होईल. या आठवड्यातील मुख्य संदेश हाच आहे, स्वतःवर विश्वास ठेवा, हट्टीपणा टाळा आणि ज्या क्षेत्रात प्रयत्न करत आहात तेथे सातत्य ठेवा. काही गोष्टी अचानक बदलतील, पण ते तुमच्या प्रगतीसाठीच ते झालेले बदल असतील. प्रेमात संयम ठेवा, कामात स्थिरता वाढवा. या आठवड्याचा निष्कर्ष असा की वृषभ राशीसाठी आठवडा स्थिरता, बदल आणि वाढ जाणीवा देणारा आहे. तुमचे मन धीराने कामाला लागेल. तुमची ऊर्जा योग्य दिशेने प्रवाहित होईल. काही नवी दालने तुमच्याकरता उघडतील. तुम्ही जितके शांत राहाल तितके ग्रह तुमच्या बाजूने उत्तम काम करतील. ही वेळ तुम्हाला धडा शिकवणारी आणि पुढील महिन्यांसाठी अत्यंत उपयुक्त स असा सबक देणारी आहे. पुढील काळात तुम्ही आर्थिक आणि करिअरच्या क्षेत्रात अधिक मजबूत पायाभरणी करण्यास सक्षम व्हाल. तुमच्या शांततेत तुमचे सामर्थ्य दडलेले आहे, तेव्हा या आठवड्यात तुम्ही ते अधिक जाणवून घ्याल. वृषभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे दोन व सहा. शुभ रंग आहे हिरवा व पांढरा. शुभवार आहे सोमवार व शुक्रवार. शुभ दिनांक आहे पंधरा व अठरा. वृषभ राशीसाठी ह्या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या गुरुवारी श्री लक्ष्मीनारायणाला खिरीचा नैवेद्य दाखवा, त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये आर्थिक स्थिरता येईल. कन्या रास. कन्या राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात अत्यंत सूक्ष्म परीक्षण, नियोजन आणि संतुलन राखण्याची क्षमता सर्वोच्च पातळीवर सक्रिय होणार आहे. बुधाचे आपल्यावर असलेले नैसर्गिक अधिपत्य ह्या काळात अधिक तीव्रतेने जाणवेल. आठवड्याच्या सुरुवातीला मने मनात अनेक विचारांची गर्दी असू शकते. काही निर्णय एकाच वेळी घ्यावे लागतील. काही कामातील किरकोळ गोष्टी देखील तुमचे लक्ष खेचून घेतील, परंतु हाच तपशीलवार स्वभाव तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं बनवेल. नोकरीमध्ये वरिष्ठ तुमच्या कामातील अचूकता आणि प्रामाणिकपणा ओळखतील. विशेषतः ह्या आठवड्यात तुम्ही पूर्ण केलेली कामे तुम्हाला मोठं यश, कीर्ती, संपदा प्राप्त करून देतील. आर्थिक बाबतीत देखील हा कालावधी स्थिर राहणार असून पूर्वी अडकलेले पैसे या आठवड्यात मिळण्याची शक्यता अधिक आहे, मात्र तगादा लावणं आवश्यक आहे. व्यावसायिकांना मधल्या काळात अचानक नवीन ऑर्डर किंवा प्रोजेक्ट मिळू शकतात. विशेषतः सेवा, लेखाशास्त्र, कन्सल्टिंग, लेखन, हेल्थकेअर, डाटा मॅनेजमेंट यासारख्या क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी हा आठवडा अत्यंत अनुकूल असणार आहे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, या आठवड्यामध्ये जास्त विश्लेषण केल्यामुळे तुम्ही स्वतःला स्थान देऊ शकता. काही निर्णय पटकन घेणे आवश्यक आहे. फार खोलात जाऊन तपास केल्यास वेळ निघून जाईल. सतरा ते अठरा तारखेच्या दरम्यान कोणाशीही हलकीशी वादावादी होण्याची शक्यता आहे, तेव्हा शक्यतो ह्या दोन तारखांना वादावादी टाळा. तुमची बोलण्याची पद्धत आणि टोकदार शब्द टाळता आले तर नातेसंबंध अधिक चांगले होतील. प्रेमसंबंधात तुम्ही जास्त विचार करता, त्यामुळे तुमच्या जोडीदाराला कधीकधी तुमच्यातील भावनिकता कमी वाटते. या आठवड्यात थोडे रिलॅक्स व्हा, शक्य तितका खुलं संभाषण ठेवा. विवाहितांना घरातील एखाद्या सदस्यांमुळे आनंददायी वातावरण ह्या आठवड्यात तुमच्या घरात निर्माण होईल. कौटुंबिक सोहळा किंवा एकत्र बसून गप्पा टप्पा ह्यामुळे मन प्रसन्न होईल. विद्यार्थी वर्गासाठी हा काळ विशेष महत्त्वाचा असून परीक्षेची तयारी करणाऱ्या कन्या राशीच्या जातकांची स्मरणशक्ती उत्तम साथ देणार आहे. अभ्यासक्रमात बदल करण्यापेक्षा आधी शिकलेल्या गोष्टींची पुनरावृत्ती करा. आरोग्याच्या दृष्टीने पचन, गॅस, ॲसिडिटी किंवा स्ट्रेस संबंधित समस्या या आठवड्यात तुम्हाला उद्भवू शकतात. कन्या राशीचे लोक विचारांती जास्त थकतात, त्यामुळे ह्या काळात योग, सौम्य प्राणायाम आणि पंधरा मिनिटांचे ध्यान यांचा अवलंब केल्यास तुमचे आरोग्य चांगलं राहण्यास मदत होईल. चुका शोधण्याचा तुमचा स्वभाव कधीकधी तुमच्या ऊर्जेला चुका शोधण्याचा तुमचा स्वभाव कधीकधी तुमच्या ऊर्जा खर्ची करतो, त्यामुळे ह्या आठवड्यात स्वतःवर कमी कठोर राहा आणि स्वतःला दोष देणं पूर्णपणे बंद करा. तुमच्या कुंडलीनुसार सध्या राशीशासक बुध अनुकूल असून संवाद करा, लेखन आणि दस्तऐवजीकरणाशी संबंधित कार्य तुम्ही ह्या आठवड्यात उत्तम पार पाडू शकाल. प्रवासाची शक्यता असून तो लाभदायक ठरेल. विशेषतः नोकरीसाठी किंवा व्यवसायाच्या कामासाठी झालेला प्रवास तुम्हाला उत्तम फलदायक ठरेल. सरकारी कामे, कागदपत्रे, एखादे प्रलंबित प्रमाणपत्र किंवा परवाना यासंबंधी अडचणी दूर होतील. मानसिक दृष्टिकोनातून तुम्ही तुमच्या आयुष्यात नव्या टप्प्याकडे वाटचाल कराल. जुन्या पद्धती, जुन्या सवयी, अनावश्यक भार सोडून देण्याचा सल्ला या आठवड्यातील ग्रह तुम्हाला देत आहेत. बुधाचा प्रभाव तुमच्या व्यक्तिमत्वाला तटस्थ, विश्लेषणात्मक बनवणार आहे, पण ह्या आठवड्यात त्यात भावनिक संतुलनाचीही भर पडणार आहे. तुम्हाला जाणवेल की काही गोष्टींचा भार उगाचच तुम्ही उचलून धरला होता आणि ह्या जाणीवेमुळे तुमची ऊर्जा अधिक स्वच्छ व सकारात्मक बनेल. एखाद्या जवळच्या व्यक्तीशी झालेला संवाद तुमचे मन हलके करेल. एखादी सवय किंवा दिनक्रम बदलण्याचा विचार मनात येईल आणि तो तुमच्या विकासासाठी चांगलाच ठरेल. करिअरमध्ये तुम्ही नवी दिशा मिळण्याच्या उंबरठ्यावर असून काही कन्या राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात अधिकची रिस्क घ्यावी लागेल, तर काहींना वरिष्ठांकडून मार्गदर्शन मिळेल. भविष्यातील प्रगतीसाठी हे महत्त्वाचे ठरणार असून या आठवड्यात तुमच्या लिखाणाला, विश्लेषणाला, कल्पनांना आणि सर्जनशीलतेला योग्य व्यासपीठ मिळणार आहे. यशाची गुरुकिल्ली म्हणजे वेळाचे व्यवस्थापन, सातत्य आणि भावनांचे संतुलन. ग्रहस्थितीनुसार मागील काही आठवड्यात ज्या गोष्टींचा तुम्ही विचार करत होतात त्या आता प्रत्यक्षात उतरण्याची चिन्हे दिसत आहेत. आर्थिक वाढ हळूहळू पण स्थिर पद्धतीने होणार.
आर्थिक वाढ हळूहळू पण स्थिर पद्धतीने होणार आहे. कोणत्याही मोठ्या गुंतवणुकीपूर्वी तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. बुध अनुकूल असला तरी बुधगतीसारख्या सूक्ष्म प्रभावामुळे निर्णय घेताना सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. घरात शुभकार्याची चर्चा होईल आणि वातावरणात आनंदाची भर पडेल. नातेसंबंधामध्ये तुम्हाला हवी असलेली स्थिरता येईल, कारण तुमचा ताण कमी होता तुमची प्रेमळ बाजू अधिकपणे स्पष्टपणे समोर येईल. या आठवड्याच्या उत्तरार्धात कन्या राशीच्या जातकांना मानसिक स्पष्टता, आत्मविश्वास आणि आंतरिक समाधान देणारा असा हा आठवडा ठरणार आहे. विशेषतः एकोणीस व वीस तारखेच्या दरम्यान चंद्र तुमच्या भावनांवर सकारात्मक प्रभाव टाकेल, ज्यामुळे ज्या गोष्टी पूर्वी अस्पष्ट व क्लिष्ट वाटत होत्या त्या आता तुम्हाला स्पष्ट दिसू लागतील. आर्थिक स्थिरतेसाठी केलेले प्रयत्न विशेष फळाला येतील. विशेषतः कर्ज, ई एम आय, बँकिंग किंवा अकाउंटशी संबंधित अडथळे दूर होतील. काही कन्या राशीच्या व्यक्तींना अचानक बोनस, इन्सेंटिव्ह किंवा अतिरिक्त आर्थिक लाभ ह्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना मिळालेल्या संधीचा योग्य फायदा झाल्यास पुढील काही महिन्यांसाठी मजबूत पाया तयार होईल. या आठवड्यात मोठ्या करारांवर सही होण्याची शक्यता आहे, पण प्रत्येक कागद व्यवस्थित वाचा. कर्मचाऱ्यांवरील विश्वास वाढेल. तुम्ही टीमचे व्यवस्थित नेतृत्व करू शकाल. घरात थोडेफार मतभेद होऊ शकतात, विशेषतः भावंडे किंवा मोठ्या मंडळींशी, परंतु तुमची संयमी वृत्ती आणि समजूतदारपणाचा दृष्टिकोन तणावाला पूर्णविराम देईल. आई वडिलांच्या प्रकृतीची विशेष काळजी घ्या. त्यांना तुमच्या उपस्थितीने मानसिक आधार मिळेल. विवाहितांना जीवनसाथीचे विशेष सहकार्य मिळेल. दोघांमध्ये भावनिक निकटता वाढेल. आर्थिक किंवा भविष्यातील नियोजनासंबंधी सकारात्मक चर्चा होतील. प्रेमसंबंधात भेटीगाठी वाढतील. एखादे सरप्राईज किंवा एखादे छोटेसे ट्रिप प्लॅन करू शकता. विद्यार्थी वर्गाने अभ्यासाची गती वाढवणं गरजेचं असून स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी अभ्यासाची गती वाढवल्यास तुम्ही अपेक्षित यश सहज मिळवू शकाल. शरीराच्या व आरोग्याच्या दृष्टीने कन्या राशीच्या जातकांना पित्त वाढणे, मायग्रेन, पाठदुखी व स्नायूंचा ताण जाणवू शकतो. तुमच्यासारख्या परफेक्शनिस्ट लोकांसाठी हा ताण स्वाभाविक आहे, परंतु शरीराचे संकेत लक्षात घेणं देखील आवश्यक आहे. वीस तारखेपर्यंत तुम्हाला शारीरिक आणि मानसिक ऊर्जेत सुधारणा जाणवेल. आहारात हलके पचणारे पदार्थ, भरपूर पाणी प्या, झोप पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. ह्या दृष्टिकोनातून तुम्ही हा आठवडा व्यतीत करण्याचा प्रयत्न केल्यास तुमचे आठवड्याचे चक्र स्थिरतेकडे जाईल. विशेषतः अनाहत हृदयचक्र आणि आज्ञाचक्र एकाग्रता वाढवून सक्रिय होऊन मनात शांतता येईल. ध्यान, जप, एखादे पवित्र ग्रंथवाचन मनाला समाधान देऊन जाईल. तुमच्या कर्मक्षेत्रात प्रगतीचे दरवाजे उघडत आहेत आणि वैयक्तिक आयुष्यात भावनिक स्थैर्य वाढणार आहे. कन्या राशीचे जातक आपल्या चिकाटीने, सूक्ष्म निरीक्षणाने आणि समर्पिततेने ह्या आठवड्यात मोठ्या यशाची पायाभरणी करतील. कोणत्याही प्रकारचे नकारात्मक विचार मनात मूळ धरणार नाहीत, कारण तुम्ही आता तुमच्या आयुष्याबाबत अधिक जागृत, आत्मनिर्भर आणि दिशादर्शक बनत आहात. या आठवड्याचा संदेश, तुमचे प्रयत्न व्यर्थ जाणार नाहीत. आता तुम्ही योग्य दिशेने पाऊल उचलत आहात. हे सातही दिवस तुमच्या जीवनात प्रगतीची आणि शांततेची जाणीव करून देणारे असतील. कन्या राशीसाठी आठवड्याचा शुभ अंक आहे पाच व आठ. शुभ रंग आहे हलका हिरवा व पेस्टल. शुभ वार आहे बुधवार व शनिवार. शुभ दिनांक आहे चौदा, अठरा व वीस. व ह्या आठवड्याचा कन्या राशीसाठी विशेष उपाय, शनी मंदिरात काळ्या उडदाचे यथाशक्ती दान करा, त्यामुळे अडथळे दूर होतील व कार्यसिद्धी होईल. मकर रास. मकर राशीच्या जातकांना ह्या आठवड्यामध्ये शनी, गुरु आणि बुध यांच्या हालचालीमुळे एकाच वेळी अनेक स्तरावर तुम्ही गती आणि शिस्त ह्या दोन्ही गोष्टी वाढवणार आहात. त्यामुळे तुमचा स्वभाव जिथे प्रॅक्टिकल आहे तिथे या आठवड्यात तुमची एकाग्रता आणि संयम कमालीचा वाढलेला दिसून येईल. तुम्हाला कामात स्थिरता मिळावी म्हणून तुमच्यासाठी परिस्थिती अनुकूल असणार आहे, परंतु त्याचवेळी काही चाचण्या, परीक्षा देखील येऊ शकतात, ज्या तुमची कार्यक्षमता आणि तुमचा दृष्टिकोन आणखीन मजबूत करतील. या आठवड्यात निर्णय घेताना तुम्ही भावनेपेक्षा लॉजिक आणि अनुभवावर अधिक भर देणं आवश्यक आहे. आठवड्याच्या सुरुवातीपासूनच महत्त्वाच्या कामांची पसंतीक्रमाने योजना करणे फायदेशीर ठरेल. काही जुन्या प्रलंबित कामांना पूर्णत्व मिळू शकते. काही व्यक्तींशी तुटलेले संवाद पुन्हा जोडले जाऊ शकतात. ग्रह तुमच्या मेहनतीची दखल घेत असून तुम्हाला प्रयत्नांचे फळ मिळण्यासाठी अनुकूल ऊर्जा उपलब्ध करून देत आहेत. करिअरच्या दृष्टीने पाहता वरिष्ठांकडून तुमची कामे अधिक बारकाईने तपासली जाऊ शकतात, परंतु तुमचा शिस्तबद्ध दृष्टिकोन आणि जबाबदारी पेलण्याची क्षमता तुमच्या वरिष्ठांना इम्प्रेस करण्यात यशस्वी व्हाल. परंतु तुमचा शिस्तबद्ध दृष्टिकोन आणि जबाबदारी पेलण्याची क्षमता तुमच्या वरिष्ठांना इम्प्रेस करेल. काही जणांना नवीन कामाची ऑफर, प्रोजेक्ट किंवा नवीन संधी मिळू शकतात. नोकरीत बदल करण्याचा विचार करत असाल तर ह्या आठवड्याचा मधला काळ सकारात्मक आहे. आर्थिक क्षेत्रात तुमचे काटकसरी वृत्ती ह्या आठवड्यात विशेष फायदेशीर ठरणार आहे. पैशाची योग्य बचत, योग्य गुंतवणूक यावर तुम्ही विशेष लक्ष केंद्रित कराल. काही खर्च अचानक येऊ शकतात, पण ते तुमच्या नियंत्रणात असतील. स्थावर मालमत्ता, जमिनीचे व्यवहार, जुन्या गुंतवणुकीतून रिटर्न्स याबाबत लाभ तुम्हाला या आठवड्यात मिळू शकतो. व्यवसाय करणाऱ्या मकर राशीच्या जातकांना नवीन कंत्राट, सरकारी कामे, मोठ्या लोकांशी संपर्क, व्यावसायिक विस्ताराच्या संधी दिसून येत आहेत. भागीदारीत काम करत असाल तर काही मुद्दे स्पष्टपणे बोलून सोडवणे आवश्यक आहे, अन्यथा गैरसमज वाढू शकतात. संबंधाच्या दृष्टीने पाहता या आठवड्यात तुमचा दृष्टिकोन शांत आणि समतोल राहील. जोडीदाराशी संवाद वाढेल आणि जुन्या तणावावर सकारात्मक तोडगा निघेल. वैवाहिक व्यक्तींना घरगुती जबाबदाऱ्यांमध्ये लक्ष देण्याची वेळ असून जोडीदार व कुटुंबातील व्यक्ती तुमच्या व्यस्त वेळापत्रकाबद्दल तुम्हाला समजून घेतील आणि तुम्हाला मानसिक आधार देखील देतील. प्रेमसंबंधात असलेल्या व्यक्तींना प्रिय व्यक्तीविषयी ओढ वाढेल. एकमेकांना वेळ देण्याची इच्छा अधिक प्रबळ होईल. एखादी सिरियस कमिटमेंट किंवा नात्यात पुढची पायरी गाठण्याची शक्यता दिसते. अविवाहितांसाठी योग्य व्यक्ती भेटण्याची किंवा एखाद्या महत्त्वाच्या नात्याची ह्या आठवड्यात सुरुवात होईल. कुटुंबात शांतता राहील, परंतु काही विषयांवर तुम्हाला तुमचे नेतृत्व दाखवावे लागेल.
घरातील वडीलधाऱ्यांचा सल्ला उपयोगी पडेल. आरोग्याच्या दृष्टीने शिस्त पाळणारे मकर राशीचे लोक या आठवड्यात चांगल्या ऊर्जेत राहणार असून कामाच्या ओढग्रस्त प्रवाहामुळे थोडासा थकवा तुम्हाला जाणवू शकतो. तसेच पाठीचा त्रास, सांधेदुखी व झोपेची कमतरता यामुळे ताणतणाव निर्माण होऊ शकतो. तेव्हा या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. सकाळची थोडी चाल, योग व ध्यान तुमची शारीरिक क्षमता वाढवण्यास उद्युक्त ठरतील. पचनाची समस्या असलेल्यांनी आहारात काळजी घ्यावी. एकंदरीत तुमचे आरोग्य ग्रहमानानुसार सुधारत चाललेले असून तुमचा आत्मविश्वास वाढणार असून विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा खूपच सकारात्मक आहे. अभ्यासात एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढण्याची शक्यता असून परदेशी शिक्षण, स्पर्धा परीक्षा व उच्च शिक्षणासाठी तयारी करणाऱ्या मकर राशीच्या जातकांना जिद्द, परिश्रमशीलता, शिस्त आणि शांत स्वभाव यामुळे आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये स्थिर व पुढे जाण्यासाठी यशस्वी व्हाल. निर्णय घेण्यापूर्वी थोडा शांत विचार करा आणि योग्य लोकांशी सल्लामसलत करा. या आठवड्यात शुभ घटनांची सुरुवात दिसत असून तुमच्या आयुष्यातील काही महत्त्वाच्या गोष्टी सकारात्मक दिशेने पुढे वाटचाल करतील. तुमचा मार्ग स्पष्ट दिसेल आणि पुढील काळात प्रगतीची गती वाढणार असून भावनिकदृष्ट्या तुम्ही जास्त परिपक्व व्हाल. आपल्या आयुष्याकडे तुम्ही व्यवस्थित, शिस्तबद्ध आणि संयमित दृष्टिकोनातून पाहण्यास तयार राहाल. ह्या काळात केलेली मेहनत पुढे अनेक महिन्यांचे फलित देऊन जाईल. आठवड्याच्या शेवटी एखादा आनंददायक प्रसंग, कौतुक, छोटी भेट, कौटुंबिक समाधान किंवा आर्थिक लाभ मकर राशीच्या जातकांना होऊ शकतो. या आठवड्यात तुमचा आत्मविश्वास वाढणार असून तुम्हाला स्वतःच्या क्षमतांची जाणीव अधिक स्पष्ट होईल. शनीच्या अनुशासनात्मक प्रभावामुळे काही जुने दोष, सवयी किंवा टाळाटाळ करण्याची वृत्ती कमी होईल. तुम्ही अधिक प्रॅक्टिकल, परिपक्व आणि लक्ष्यप्राप्तीकडे स्थिर व्हाल. जीवनात नव्या येणाऱ्या संधींचे स्वागत करण्याची तयारी ठेवा. नकारात्मक विचारांपासून दूर राहा. ग्रह तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. तुमच्या परिश्रमांचे योग्य वेळी फळ मिळणार असून एकूणच हा आठवडा मकर राशीसाठी मेहनत, स्थिरता, सकारात्मक प्रगती आणि नवीन आत्मविश्वास घेऊन येणारा असा ठरणार आहे. मकर राशीसाठी शुभ अंक आहे चार व आठ. शुभ रंग आहे राखाडी व निळा. शुभ वार आहे बुधवार व शनिवार. शुभ दिनांक आहे पंधरा, सतरा व वीस डिसेंबर. मकर राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या शनिवारी शनी मंदिरात किंवा हनुमंदिरात जाऊन संध्याकाळी एक तिळाचा दिवा प्रज्वलित करा आणि तो तिथे अर्पण करा. त्यामुळे शनीची कृपा वाढून कार्यात सातत्य लाभेल.